Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जो व्हिडिओ बनवत आहे हा भारतातली जी काही वास्तविकता आहे आणि सध्याची महाराष्ट्रातील वास्तविकता पावसाळ्यात काय आहे हे वास्तव आपल्यासमोर चित्र जे विदारक चित्र आहे आणि एकच बाब नाही आहे तर अशा कितीतरी बाबी आपल्यासमोर येत असतात. परंतु आपलं लक्ष वेधण्याकरिता एक भारत एक स्वतःला विश्वगुरू समजणारा देश असून सुद्धा आपली स्थिती काय आहे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे आणि ही जी वास्तव परिस्थिती आहे ते आपण बघणार आहात. माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज आहे, जाहिराती आहे, एज्युकेशन आहे, अपडेट आहे, या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेल्या 4 ते 5 दिवसापासून पावसाचा जोर आपल्याला माहिती आहे कायम आहे आणि हा आपलं जे अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे, रेड अलर्ट आहे, हे त्या त्या ठिकाणी शासनाने जाहीर केलेले आहे, IMDने जाहीर केलेले आहे. हे सर्व होत असतानाच gadchroli महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी gadchroli हा जिल्हा नक्षलग्रस्त जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे आणि संपूर्ण जंगल, सर्वात जास्त जंगल एरियाने व्यापलेला जिल्हा आहे. अशा सारख्या जंगल व्यवस्था व्यापलेल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा माणसं राहतात. एक माणूस म्हणून जीवन जगत असणारे व्यक्ती जे आहेत, जे विश्वगुरू ठरवणाऱ्या देशामध्ये या सर्व गोष्टी आहेत, मग त्यांची स्थिती काय आहे? तर जखमी बापासाठी खाटेची कावड करून 18 किलोमीटर पायपीट करणारा माणूस आणि आपल्या बापासाठी एवढं काम करणारा जो व्यक्ती आहे, सध्याच्या काळामध्ये ही परिस्थिती आपल्याला 18 किलोमीटर कसा तो घेऊन गेलाय ते आपल्याला ती बातमी पाहायची आहे. gadchiroliमधील शेती काम करताना घसरून त्याचे वडील जे आहेत ते घसरून पडलेले होते, परंतु त्या ठिकाणी पित्याला भामरागड सारखा ठिकाण आहे, या भामरागड तालुक्यातील भटघर येथील तो पालक होता आणि त्यांचं नाव आहे मालू केमये मज्जी, मालू के मज्जी 67 हे भटपार तालुका भामरागड जिल्हा gadchroli येथील रहिवासी आहेत. शेतीवर काम करत असताना ते पडले आणि त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि पाय त्यांचा फ्रॅक्चर झाला आणि त्यांना चालणं आणि उठणं आणि बसणं या सर्व गोष्टी होत नव्हत्या. मग या वेळेला पावसाचा जोर जास्त असताना gadchroli असा जिल्हा आहे की ज्या वेळेला पाऊस कंटिन्यू किंवा सततधार असतो त्यावेळेला 500 ते 600 गावांचा संपर्क हा जिल्ह्याच्या मुख्यालयापासून तुटून जातो. भामरागड असो किंवा सिरोंचा असो की इतर जी काही तालुके असेल, या सर्व तालुक्यांचा संपर्क तुटल्यामुळे येथील पालकांना किंवा येथील व्यक्तींना, येथील गर्भधारण असलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना खूप जास्त समस्या असते. आणि नुकताच आताच 5 ते 7 दिवसात म्हणजे 7 दिवसातली ही दुसरी तिसरी घटना आहे, जे मधल्या काळामध्ये गर्भवती जी स्त्री होती त्या गर्भवती स्त्रीला जेसीबीच्या साहाय्याने, जेसीबीच्या बकेटच्या साहाय्याने नाला पार करावा लागला. ही विदारक चित्र आपल्या या विश्वगुरु देशामध्ये होत आहे आणि हे आताचं सध्याचं वास्तव आहे. तर हा जो पालक आहे, हा जो स्वतःच्या पालकाला या सर्व गोष्टी कावड घेऊन जिल्ह्यातील अतिवृष्टीचा फटका भामरागडला बसला असताना पर्लकोटा नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं अद्यापही भामरागड शहराचा संपर्क तुटलेला आहे. मालू मज्जी हे 26 जुलै नित्यनियमाप्रमाणे शेतात चिखलात पाय पडल्याने, घसरून पडल्याने चालणे फिरणे कठीण झाले होते. विव्हळणाऱ्या पित्याला रुग्णालयात नेण्यासाठी भटपार इथून 18 किलोमीटर भामरागड, भामरागड आणि भटपार ते ज्यांचं गाव आहे त्याच्यापासून 18 किलोमीटर दूर असल्यामुळे कोणत्याही गाडीची किंवा वाहनाची व्यवस्था नव्हती किंवा ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नव्हती. अशा वेळेला भटपारपासून तर भामरागडपर्यंत जाण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे चिखलात पायपीट करत हाच मार्ग त्यांनी निवडला आणि त्याचा मुलगा जो आहे कुसुम मालू मज्जी याने मित्रांच्या मदतीने खाट जे आहे आपली बाज आहे त्या खाटेचं त्यांनी कावड बनवली आणि त्यावरती आपल्या पालकाला, आपल्या वडिलाला त्यांनी स्वतः दोन्ही मित्रांच्या साह्याने भामरागडला घेऊन गेले. भामरागडला घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टरने चेकअप केल्यानंतर त्यांना सांगितलं, एक्सरे काढले त्या ठिकाणी आणि एक्सरे काढल्यानंतर त्यांना सांगितलं की पाय जो आहे हा फ्रॅक्चर आहे, यामुळे तुम्हाला यांना गडचिरोलीला न्यावं लागेल. आणि गडचिरोलीला नेणं शक्य नव्हतं, कारण गडचिरोलीला मधातली जी नदी आहे त्या नदीवरती पुन्हा पूर असल्या कारणानं ते तिथं नेऊ शकलेले नाहीये. मग हा मालू पुन्हा रिटर्न आपल्या वडिलाला पुन्हा त्याच बाजूच्या खाटेवरती पुन्हा रिटर्न 18 किलोमीटर आपल्या वडिलाला घेऊन गेला. ही जी स्थिती आहे ही स्थिती भारत स्वतंत्र झाल्यानंतर 74-75 वर्ष झाली तरीही आपण जसे आहोत तसेच आहोत, त्याच पारतंत्र्यात जगत आहोत. ह्या याच्यावरून आपल्याला वास्तव दिसत आहे. एकीकडे जर आपण विचार करतो म्हटलं तर भारत स्वतःला विश्वगुरु समजत आहे आणि आपले प्रधानमंत्री सुद्धा त्याच भाषा बोलत आहेत. ह्या सर्व गोष्टी इकडे असताना एकीकडे जर विचार करतो म्हटलं तर अजूनही रस्ते नाही आहेत. विचार करा, शासनाने ज्या आणलेल्या योजना आहे, प्रधानमंत्री सडक योजनेसारख्या योजना अजूनपर्यंत गावात पोहोचलेल्या नाही आहे. या सर्व गोष्टी कोरड्या बाता मारून आपल्याला काही उपयोग नाही. याकरिता हे आपली जी काही जाणीव आहे हे वास्तव आपल्यापर्यंत पोहोचावा, आपण जागरूक व्हावं याकरिता आणि शासनाला या ज्या गोष्टी आहे याचा जबाब आपण सर्वांनी विचारावा. एक सामान्य नागरिक म्हणून, एक सामान्य माणूस म्हणून या सर्व गोष्टी करणं गरजेचे आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. ही जी बाब आहे ही एकच बाब नाही, तर दुसरी एक बाब सांगितली मी तुम्हाला की गर्भवती महिलेला जेसीबीच्या बकेटमधून नाला पार करावा लागलेला होता. हे एक आताच्या 7 दिवसातली बातमी आहे. दुसरी एक जे आहे ते पण सांगितलं की मलेरियाग्रस्त जी एक चिमुकली होती त्यांनी चिमुकली असलेल्या मलेरिया झालेल्या एका मुलीला त्याच्या वडिलांनी, तिच्या वडिलांनी पुरातून स्वतः कडेवर घेऊन दवाखान्यात त्या मुलीला नेलेला आहे, जीवघेणा प्रवास केलेला आहे. ह्या सर्व गोष्टी गडचिरोलीच्याच बाबतीत आहेत किंवा इतर जिल्ह्यांच्याही बाबतीत आहेत. अजूनही रस्ते पोचलेले नाही आहेत. हे विदारक चित्र गेल्या 75 वर्षामध्ये भारतीय शासन किंवा भारतीय प्रशासनाने अजूनपर्यंत पूर्ण केलेलं नाही आहे. याकडे जातीनं लक्ष देण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी जागरूक होऊन यांना जाब विचारणं गरजेचं आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला जर आवडलेला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की हे जे वास्तव आहे याच्या मागची कारणं काय आहे, आपण सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. आणि माझ्या या चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओ करिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.